मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ह्या योजनेअंतर्गत ज्या त्या योजनेमध्ये त्रुटी आढळल्या त्या त्रुटींचं पण दादांनी निराकरण केलं आणि आम्हा सर्व महिलांना त्या योजनेत समाविष्ट होण्याकरता जी काही मदत केली त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक श्लोक आहे, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तत्रास्त पूजते सर्वास्तत्र फला. अर्थात जहाँ स्त्रियों की पूजा होती है वहाँ देवता निवास करते हैं और वहाँ किए गए समस्त अच्छे कर्म भी निष्फल हो जाते हैं. प्रत्येक भावाला वाटते की माझी बहीण सुखी असावी, त्याप्रमाणेच आपल्या दादांनाही वाटले की माझ्या महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री माझी लाडकी बहीण आहे आणि तिच्यासाठी रक्षाबंधन या सणाच्या अगोदर मी माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत माझ्या या लाडक्या बहिणींना काही ना काहीतरी देऊ केले पाहिजे म्हणून दादांनी ही योजना राबवली असे मला वैयक्तिक तरी वाटते. आज आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी महिला ही काम करत असते, पण तिला स्वतःचा अधिकार किंवा ती स्वतः काम केलेल्या पैशाचा वापर स्वतः करू शकेल हे नाही. तिला प्रत्येक गोष्टीसाठी घरामध्ये कोणाच्या ना कोणाच्या तरी पुढे हात हा पसरावाच लागतो. महिला प्रत्येक ठिकाणी आपण सन्मानाने काम करताना पाहतोय, पण जर तिला तिच्यामधले एक क्षमता वाढवायची म्हटलं किंवा तिला काही करायचे असेल तर तिला घरामध्ये कोणासमोर हात पसरल्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि घरातून जर नकार दिला किंवा नकार आला तर ती नाराज होऊन जाते आणि ती खचून जाते. तर ती स्वयंपूर्ण, सक्षम, स्वावलंबी आणि आत्मनिर्भर व्हावी यासाठी दादांनी जी आपल्याला माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पंधराशे रुपयाची जी योजना चालू केली आहे ती मी एकच माझ्या भगिनी सर्व भगिनींना सांगेल की तुमच्यातली जी काही क्षमता, तुमच्यातली जी काही कला आहे ती कला जोपासित करण्याकरता आणि तुमच्यातल्या ज्या काही सुप्त गुणांना वाव देण्याकरता तुम्ही त्या पंधराशे रुपयाचा वापर करा. एवढंच बोलते. मी एक दादांच्यावर छोटीशी कविता तयार केलेली आहे ती तुम्हाला सांगते. सर अजित दादा, सर्वसामान्यांचा एकच आधार आमचे नेते अजित दादा पवार. बारामती सुंदर असावी एक संप संकल्पना राबविल्या त्यांनी विविधांगी विकास योजना, कर्तृत्वाने स्वप्न केले साकार आमचे नेते अजित दादा पवार. रोडवरची वाहतूक असावी सुरक्षित, पादचारी मार्ग असावेत सुव्यवस्थित, रिंग रोड रस्ते केले शानदार आमचे नेते अजित दादा पवार.
राखावया निसर्गाचे प्रदूषण, त्यावर एकच उपाय वृक्ष संवर्धन. झाडे लावा झा आव्हान अनिवार्य, आमचे नेते अजितदादा पवार. अत्याधुनिक शिक्षणाची सुसज्ज नगरी, एम I D C सुविद्य नग विद्यानगरी, विभूषित विद्येचे आगार, आमचे नेते अजितदादा पवार. आरोग्य, लाईट, पाणी, स्वच्छता, शेती, शिक्षण, कला, क्रीडा सुबत्ता, औद्योगिकरण, कारखाने विस्तार, आमचे नेते अजितदादा पवार. भागातल्या कार्यकर्त्यांनी जागी भेटावे, मुंबईला खर्चाने येण्याचे टाळावे, अनाठाई खर्चाला ठोक इन्कार, आमचे नेते अजितदादा पवार. मदत कार्य दुर्बल असाध्य रुग्णांना, महिला बाल विकास सबलीकरणा, सामुदायिक विवाह एक आविष्कार, आमचे नेते अजितदादा पवार. लहान मोठ्या कार्यकर्त्यांचा आदर, सकल जाती पंथांना आदर, आम दादांचे भोवती सदा गर्दी फार, आमचे नेते अजितदादा पवार. लोकहितकारी समाजप्रिय नेता सच्चा, कार्यास आपल्या उंची आकाशाची, विचारास आपल्या उंची सागराची, व्यक्तित्व व्यक्तिमत्व आपले आहे अथांग, कष्टात अहोरात्र फेडण्यास समाजाचे पांग, विद्यमान कार्यकुशल नेता नेकदार, आमचे नेते अजितदादा पवार. एकच वादा वहिनी आणि दादा, एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. एक महत्वाची.